नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आमचं गाव आणि आमची चव. तर कसे आहात सगळेजण? मस्त असाल. आणि आज उपवास आहे, उपवासामुळे आम्ही आज बाहेर फिरायला जात होतो. तर आम्हाला इथं म्हणजे आंध्र प्रदेश साईडला खूप खूप म्हणजे खूप सारे लोक इकडं फक्त तांदळाचीच शेती करतात. इकडं खूप जास्त म्हणलं तरी काय हरकत नाही, म्हणजे तांदूळ सोडून या व्यतिरिक्त इकडं दुसरं काही पिकत नाही. आणि इकडं वातावरण एवढं रम्य आहे आणि खूप सुंदर असं वातावरण आहे. तर आम्ही जात असताना आम्हाला बघा इथं गणपतीची मूर्ती दिसली. ते विसर्जन केल्यानंतर ते पाण्यातून बाहेर काढून ठेवलेलं आहे आणि एवढे सगळे एकत्र ठेवलेले आहेत. आम्हाला पण बघून खूप छान वाटलं. आणि आता आम्ही आलो आहोत मंदिरला. तर मंदिरमध्ये इथं पाहू शकता खूप सारे लोक आले. उपवासमुळं आज खूप सारे लोक आलेले आहेत. आम्हाला खूप छान वाटलं, आम्हाला पण म्हणजे देवीचं दर्शन भेटलं. आणि रांगेत उभा राहावं लागतं. इथं लोक पाहू शकता का, म्हणजे रांगोळी वगैरे वगैरे काढत आहेत आणि उपवासामुळं आज खूप सारी गर्दी आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. तर thank you सगळ्यांना, धन्यवाद.